एकशे पासष्ट गुन्ह्यात आरोपी ॲडव्होकेट संतोष मळवीकरांना दोन वर्षाची तडीपार नोटीस. सव्वीस ऑगस्टला पोलिसांसमोर हजर राहतात का याचे औत्सुक्य. समर्थक विरोधकांमध्ये तडीपारीवरून सुरू झाली चर्चा.
कोल्हापूर जिल्हा आणि शेजारील गोवा राज्यातील पोलीस ठाण्यात तब्बल एकशे पासष्ट पेक्षा अधिक गुन्हे दाखल असलेल्या ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यावर अखेर पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. गुरुवार एकवीस ऑगस्ट रोजी त्यांच्या नांदवडे येथील राहत्या घरीच पोलीस प्रशासनाने दोन वर्षांसाठी तडीपार करण्याची नोटीस बजावली आहे. या नोटिशीनुसार मळवीकर यांनी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गडहिंग्लज उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात हजर राहून आपले म्हणणे मांडणे आवश्यक आहे. मात्र सध्या ते अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत परदेशात केनिया दौऱ्यावर असल्याने ते प्रत्यक्षात पोलिसांसमोर हजर राहतात का याकडेच सर्वांचं लक्ष लागलंय. नोटिशीत मळवीकर यांच्यावर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांचा ठळक उल्लेख आहे. सार्वजनिक सुव्यवस्था भंग करणे, विनापरवाना मोर्चा काढणे, रास्ता रोको आंदोलन करणे, सरकारी कामात अडथळे निर्माण करणे, सोशल मीडियावर पोलीस अधिकाऱ्यांची बदनामी करणे अशा अनेक गुन्ह्यांची मालिका त्यांच्यावर आहे. यापूर्वी अनेकदा प्रतिबंधात्मक कारवाई होऊनही त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केल्याने भविष्यात आणखीन गंभीर गुन्हे घडू शकतात असा इशारा नोटिशीत देण्यात आला आहे. या धडक कारवाईमुळे परिसरात चर्चांना उधाण आलं आहे. समर्थकांचं म्हणणं आहे की मळवीकर यांनी सामाजिक कार्याच्या नावाखालीच स्वतःवर गुन्हे घेतले, तर विरोधकांचा दावा आहे की त्यांच्या तडीपारीनंतर परिसरात शांतता आणि कायदा सुव्यवस्था प्रस्थापित होईल. मात्र सव्वीस ऑगस्टला मळवीकर पोलिसांसमोर हजर राहतात का, हजर राहिल्यास कोणती भूमिका मांडतात आणि तडीपार कारवाई प्रत्यक्षात अंमलात येते का याकडेच सर्वांचे डोळे लागले आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.